करे अतिथी खुले अपमान, करे अतिथी खुले अपमान वारे माप शहराचे. करे अतिथी खुले अपमान वारे माप शहराचे. मला येतात ऐकू हुंदके निष्पाप शहराचे. करे अतिथी खुले अपमान वारे माप शहराचे. मला येतात ऐकू हुंदके निष्पाप शहराचे. दिला ना जन्म, दिला ना जन्म अथवा ना जराही काळजी केली. दिला ना जन्म अथवा ना जराही काळजी केली. नका समजायला जाऊ स्वतःला बाप शहराचे. कधी ट्रॅफिकमध्ये फसता, कधी गर्दीत गुदमरता. कधी ट्रॅफिकमध्ये फसता, कधी गर्दीत गुदमरता. तुम्हाला लागले असणार नक्की शाप शहराचे. कधी ट्रॅफिकमध्ये फसता, कधी गर्दीत गुदमरता. तुम्हाला लागले असणार नक्की शाप शहराचे. असावी आस शहराला जणू सणवार सुट्ट्यांची. असावी आस शहराला जणू सणवार सुट्ट्यांची. घरी जातात त्या काळात काही ताप शहराचे. इथे आलात आपण होऊन काही साधण्यासाठी. इथे आलात आपण होऊन काही साधण्यासाठी. हवे ऐकायला थोडे तरी चुपचाप शहराचे. भुकेची भ्रांत मिटल्यावर पिढ्यांची सोयही होते. भुकेची भ्रांत मिटल्यावर पिढ्यांची सोयही होते. असे ओलांडले जाते खुशीने. भुकेची भ्रांत मिटल्यावर पिढ्यांची सोयही होते. असे ओलांडले जाते खुशीने माप शहराचे. कुणी भवताल कुरतडले, कुणी जगणेच बिघडवले. कुणी भवताल कुरतडले, कुणी जगणेच बिघडवले. खरे आहे स्वतःचे पण समजता पाप शहराचे. खरे आहे स्वतःचे पण समजता पाप शहराचे. जसे देऊ तसे मिळणार याची आठवण ठेवा. जसे देऊ तसे मिळणार याची आठवण ठेवा. कशाला ओढूनी घेता उगा संताप शहराचे. नकोसे वाटते आता मुळी गावाकडे जाणे. नकोसे वाटते आता मुळी गावाकडे जाणे. तिथे येतात मागोमाग पश्चात्ताप शहराचे. नकोसे वाटते आता मुळी गावाकडे जाणे. तिथे येतात मागोमाग.
भले झाका पुसा अथवा सतत झिडकारुनी टाका, भले झाका पुसा अथवा सतत झिडकारुनी टाका, ठळक होणार जगण्यावर अजूनच छाप शहराचे. करे अतिथी खुले अपमान वारेमाप शहराचे, मला येतात ऐकू हुंदके निष्पाप शहराचे.